हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे आलेले असतील कटवर्कच्या साड्या, तर कटवर्कच्या साड्याला पिकोफॉल कशा पद्धतीने जोडायचा ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करीत आहे. तर हा व्हिडिओही पाहू शकता तुम्ही, मी याच्यावरती शिलाई केलेली आहे. तर बरेच जण म्हणतात की मग शिलाई करायची आहे तर मग पिकोफॉलच्या मशीनवर कशा पद्धतीने शिलाई करायची, तर ही सेटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तरी पाहू शकता, आता कटवर्कची साडी ज्यावेळेस तुमच्याकडे शिलाई पिकोफॉल करण्यासाठी आलेली असते मग त्यावेळेस तुम्ही कोणती काळजी घ्यायची, किंवा कटवर्क ही नेसत्या पदरापासून सुरुवातीपासून येतच नाही, तर काही अंतरावरूनच ती कटवर्क डिझाईन सुरुवात होते. मग आपण जे कमी जे आहे बिना कटवर्कचं तर त्याच्यामध्ये पिको करून घ्यायचा, आणि जिथून कटवर्क डिझाईन सुरुवात होत आहे तर त्या कटवर्क डिझाईनमध्ये आपण सेटिंग चेंज करायची आहे. तर ज्यावेळेस आपण सेटिंग चेंज करत असतो तर तो कशा पद्धतीने करायची तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आता बरेचसे जण काय करतात की त्यालासुद्धा पिको करून घे, म्हणजे ज्यावेळेस आपण कटवर्क डिझाईनला फॉल जोडायला सुरुवात करतो तर मग अशा वेळी आपण बरेचसे जण काय करतात की त्याला फॉल म्हणजे जसं आपण पिको करतो त्याच पद्धतीने यालासुद्धा आपण पिको करत राहतो. मग अशा वेळी आपल्या साडीची जी फिनिशिंग असते ना तर ती बिघडते. मग चला आता आपण सेटिंग कशा पद्धतीने करून घ्यायची. तर सर्वात आधी ही मशीन आहे माझी पिकोफॉलची मशीन, आणि पिकोफॉलच्या मशीनमध्ये सेटिंग करण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. तर बऱ्याचशा जणांना माहीत नाही की पिकोफॉलच्या मशीनवर ब्लाऊजसुद्धा तुम्ही शिलाई करू शकता, किंवा तुम्ही म्हणजे थोडं जर तुमचं स्वतःकरिता जसं की तुमच्याकडं फक्त पिकोफॉलची मशीन आहे आणि शिलाईची मशीन नाही, तर मग अशा वेळी तुम्ही स्वतःचं ब्लाऊजसुद्धा शिलाई करू शकता. आता ही जी आहे प्रत्येक साध्या सिंपल मशीनलासुद्धा ही सेटिंग आहे, कमी जास्त टाका घ्यायची, म्हणजे लहान मोठा टाका करण्यासाठी ती ही सेटिंग आहे. आणि पिकोफॉलच्या मशीनला आणखीन एक सेटिंग असते, तर हे पाहू शकता 0 1 2 3 4 5 ह्या अशा सेटिंग आहे. तर ज्यावेळेस ही सेटिंग फक्त शिलाई आणि पिकोसाठी असते ही, म्हणजे 5 4 3 या अंतरावरती जी शिलाई असते फक्त याच्यामध्ये आपल्या साडीला पिको होतो. 0 1 2 याच्यामध्ये तुमच्या साडीला शिलाई बसते. मग आता मी घेतलेला आहे 0वरती, तर तुम्ही 0वरतीच घ्या. आणि इथंसुद्धा जो दोरा आहे, जसं की मी पिको थ्रेडच वापरलेला आहे यालासुद्धा. आणि इथं जी सेटिंग आहे, जसं की आपण प्रत्येक शिलाई नॉर्मल मशीन आहे प्रत्येकाकडं, तर मग आपण याला वरती करतो आणि 3-4 वरती आपली ही नॉर्मल शिलाई असते. तर मग अशा वेळी आपण सुद्धा 4 वरती ही नॉर्मल शिलाई करून घ्यायची. आणि नॉर्मल शिलाई झाल्यानंतर आपण आपल्या कटवर्क साडीला जिथून कट साडीला सुरुवात होते तर तिथून आपला हा शिलाई मारायला सुरुवात करायची. फक्त कटमध्येच शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून तुमच्या साडीला खूप अशी छान फिनिशिंग येईल आणि साडीसुद्धा खूप सुंदर दिसेल, फिनिशिंग येईल आणि कस्टमरसुद्धा खुश होतील. अशा पद्धतीने साड्या जर तुम्ही पिकोफॉल केल्या तर ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.